नमस्कार, मी सरोज शेवडे, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरता माझी कविता सादर करते आहे. माझ्या कवितेचं नाव आहे निसर्गाची किमया. निसर्गाची किमया सारी, नारळात असते गोड पाणी, शिंपल्यात भरती मोती परी, मानवास असते सगळे जरुरी. निसर्गाच्या किमयेने मिळे आपणास ऊर्जा, सागर लाटा आणि पाणी, मोट भरते पाणी ओढते तो सर्जा राजा, शेत पिकुनी मिळे मानवास पीक पाणी. निसर्गाची किमया सारी. सजीव निर्जीव असती जगती, निसर्गामध्ये दोघे असती, एकमेकांवर अवलंबून बहरती, एक जरी नसता होय गैरसोयती, निसर्गाची किमया सारी. सागर असे अथांग जगती, नदी नाले दुथडी भरून वाहती, नदीमधुनी मिळे जीवन धारती, सागरातून माणिक मोती, ही निसर्गाची किमया सारी. फळे फुले झाडावरती निसर्गातून बहरती, हिरवागार निसर्ग लेवून नटली धरती, जीव सजीव होऊन जाती, निसर्गाची ही किमया सारी. अशा निसर्गा वाचवू आपण, करूया ते वृक्षारोपण, नदी नाले ठेवू स्वच्छपण, होऊन न देऊ त्यांचे प्रदूषण. वनस्पती असती वरदान, मानवा देती वस्त्र निवारा अन्न, वनौषधी राखती आपणास आरोग्य संपन्न, देती सर्वास छाया विपुन, निसर्गाची किमया सारी.
परी अतिवापर तो टाळून, करून वृक्ष संवर्धन, निसर्ग संपत्ती वापरू जपून, ठेवू समतोल निसर्गाचा राखून, अन करूया निसर्ग जतन. निसर्गाची किमया सारी, नारळात असते गोड पाणी. निसर्गाची किमया सारी, निसर्गाची किमया सारी. आपल्याला माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकून देण्यासाठी आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.